चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा असे म्हणतात आणि साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त मानला आहे. आणि याच महिन्यापासून वसंत ऋतूला सुरुवात होते. झाडाला नवीन पालवी फुटायला सुरुवात होते. वातावरण अगदी आनंदमयी असतं, कारण हिंदू नववर्ष आणि मराठी नववर्षाची सुरुवात आजपासूनच होते. आजच्याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केले असे म्हटले जाते आणि आजच्याच दिवशी प्रभू श्री रामचंद्र यांनी चौदा वर्ष वनवास भोगून अयोध्या नगरीत परत आले. रामाने उचलून नीते समयी भरत दृढ धरिला, हृदयी तो देखावा काय वर्णावा. लोकांनी मोठ्या आनंदाने घरोघरी तोरणे बांधली, गुढ्या उभारल्या आणि आपला आनंद व्यक्त केला आणि तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा. आणि तेव्हापासूनची परंपरा आजसुद्धा प्रचलित आहे. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना हिंदू नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला नवीन वर्ष आनंदाचे, सुख समृद्धीचे व हर्षाचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चला तर बघूया गुढीपाडव्याला काय काय साहित्य लागतं. तर जरीची साडी म्हणजे काठापदराची साडी, नवीन ब्लाऊज पीस, त्यानंतर लिंबाचा आणि आंब्याचा एक एक फाटा लागतो, हार लागतं, साखरेची गाठी लागते म्हणजे साखरेचा हार लागतो. त्यानंतर इथे नैवेद्य म्हणून चणा डाळ भिजत टाकलेली, त्याच्यामध्ये कडुलिंबाची जी फुलं येतात या महिन्यामध्ये ती सुद्धा इथे त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. कडुलिंबाची पानंसुद्धा मिक्स करायची आहे. त्यानंतर इथे गणपतीचं प्रतीक म्हणून सुपारी घेतलेली आहे, अक्षता घेतलेल्या आहेत आणि गुढीला बांधण्यासाठी दोरी घेतलेली आहे, पण सुतळी घेऊ नये, शक्यतो व्हाईट आपल्याकडे जी दोरी असते ती घ्यावी, व्हाईट धागा घ्यावा. त्यानंतर इथे तांब्याचा एक तांब्या घेतलेला आहे, त्यावर मी हळदी कुंकवाने स्वस्तिक काढणार आहे आणि त्यानंतर त्याच्या बाजूला हळदी कुंकवाची पाच पाच प्रत्येकी बोटे उमटवणार आहे. स्वस्तिक हे भगवान गणेशांचे स्नान असून कोणत्याही कार्यारंभी आपण गणेशपूजन करतो आणि त्याला विराजमान होण्यासाठी स्वस्तिक रेखाटतो. स्वस्तिकवर हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जो तांब्या घेतला आहे त्यावर सुद्धा आपल्याला हे स्वस्तिक स्वस्तिक काढून त्याच्यावर पाच पाच बोटे उमटवायची आहेत. तर मी इथे जिथे गुढी उभवणार उभी करणार आहे तिथे ती स्वच्छ जागा पुसून घेतलेली आहे आणि पाटावर कधीही गुढी उभारायची आहे आपल्याला. तर पाटावर लाल वस्त्र किंवा तुमच्याकडे जो काय ब्लाऊज पीस असेल तो आपल्याला व्यवस्थित अंथरून घ्यायचा आहे. बांबू घ्यायचा आहे. गुढी हा नेहमी बांबूवरच उभा करायचा आहे. तर मी लास्ट इयर जो बांबू आणला होता तोच यावर्षीसुद्धा मी तोच यूज करणार आहे. तुमच्याकडे नवीन अवेलेबल असेल तर तुम्ही नवीनसुद्धा घेऊ शकता. तर बांबू स्वच्छ मी ओल्या कपड्याने पुसून घेतलेला आहे. त्यानंतर प्रत्येकी पाच पाच असे हळदी कुंकवाची बोटे आपल्याला गुढीला लावायची आहे, म्हणजे बांबूला लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर अष्टगंधाची सुद्धा पाच बोटं आपल्याला बांबूला लावून घ्यायची आहेत. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या गोष्टी सर्व काही विसरून नवा वर्षाचं जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजे गुढीपाडवा. मराठी नववर्षाचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा. तर याची सुरुवात आपल्याला मोठ्या एका नव्या दमाने, नव्या उमेदीने, अत्यंत चांगल्या वातावरणासह सर्वांना सामोरे जावे असा संदेश देणारा हा दिवस आहे. तर या दिवशी महाराष्ट्रीयन मराठी घरांमध्ये घरोघरी गुढी उभारली जाते. तर इथे बघा, मी पाटावर अक्षदाच्या साहाय्याने स्वस्तिक काढून घेतलेला आहे, कारण स्वस्तिक हे शुभ प्रतीक आहे, त्यामुळे स्वस्तिकवर आपल्याला गुढी उभारायची आहे. त्याला हळद कुंकू वाहून फूलसुद्धा अर्पण केलंय. आता मी इथे सुपारी म्हणजे गणपतीची मूर्ती म्हणून मी इथे सुपारी स्थापन केलेली आहे. तर इथे तुमच्या घरात छोटीशी मूर्ती असेल ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण मी सुपारीची गणपतीचे प्रतीक म्हणून पूजा करत आहे. तर इथे सुपारीला छान असा अभिषेक घालायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असा मंत्र म्हणत गणपतीला तीन वेळा अभिषेक घालून घ्यायचा आहे. नंतर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे, त्यावर सुपारी स्थापन करायची आहे गणपतीचं प्रतीक म्हणून. मग नंतर गणपतीला हळद कुंकू आणि फूल वाहून घ्यायचं आहे, नमस्कार करायचा आहे. पाटाभोवती छान अशी रांगोळी काढायची, म्हणजेच गुढीभोवती मस्त अशी रांगोळी काढून आकर्षक रंग भरायचे आहेत. गणपती बाप्पाला इथे नमस्कार करायचा आहे. आता जो आपण बांबू घेतलेला आहे त्याला आपल्याला साडी नेसवायची आहे. तर साडी कशी नेसवावी याची योग्य पद्धत मी तुम्हाला दाखवते. तर साडी पूर्ण ओपन करून घ्यायची आहे आणि गुढीसाठी शक्यतो नवीन साडी घ्यावी, म्हणजे कोरी साडी घ्यावी. यूज केलेली साडी कधीच गुढीला घेऊ नये. आणि हिरवा, पिवळा, लाल असे आकर्षक रंगाची साडी घ्यावी किंवा साधी साडीही चालते, पण काळा रंग शक्यतो वापरू नये. तर इथे बघा, आपण मिऱ्या कशा करतो त्यानुसार इथे आपल्याला प्लेट्स बनवून घ्यायचे आहेत. पूर्ण साडीचे असेच प्लेट बनवून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आणि तुम्हाला लावायचे तर तुम्ही त्याला पिनसुद्धा लावू शकता, पण मी डायरेक्ट असं दोरीच्या साहाय्याने, म्हणजे पांढरा जो गोदडीचा धागा असतो, गोदडी शिवायला आपण यूज करतो, त्याच्या साहाय्याने मी आधी इनिशियल बांधून घेणार आहे आणि नंतर फायनल बांधणार आहे. तर मी इथे बघा पूर्ण प्लेट्स करून घेतलेल्या आहेत आणि ब्लाऊज पीससुद्धा आपल्याला व्यवस्थित ओपन करून घ्यायचा आहे, त्याच्यासुद्धा प्लेट करून घ्यायच्या आहेत. आणि हे आता मी फक्त साडी आणि ब्लाऊज पीस असं दोरीच्या साहाय्याने व्यवस्थित घट्ट बांधणार आहे. हा धागा तुटून म्हणजे न तुटणारा घ्यावा शक्यतो, आणि जो गोदडीचा धागा असतो तो तुटतच नाही, तर मी तो धागा इनिशियल लावलेला आहे. त्यानंतर आता बांबूला मी साडी लावून घेतलेली आहे. ही अजून बांधली नाही आहे, फक्त जस्ट असं लावून घेतलेली आहे. त्याला मी हार घातलाय फुलांचा. त्यानंतर लिंबाचा फाटा एक लावायचा आहे, आंब्याचा एक फाटा लावायचा आहे त्याला आणि साखरेचा जो हार असतो तो सुद्धा लावायचा आहे. आणि नंतर पांढऱ्या दोरीने मी हिला घट्ट असं सर्व गोष्टींना बांधून घेणार आहे. या दिवशी सकाळीच उठून आपल्याला तेल आणि उटणे लावून स्नान करायचं आहे आणि दरवाजाला आंब्याचं तोरण बांधायचं आहे. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सुरुवातीला दाखवलंच तरी ते आंब्याचं तोरण बांधलेलं आहे मी माझ्या ज्या मुख्य प्रवेशद्वाराला. आणि इथे आता तांब्याचा तांब्या आपल्याला जे स्वस्तिक काढलंय तो असा वर घालून आपल्याला स्वस्तिकवर व्यवस्थित गुढी उभं उभी करायची आहे. गुढी दरवाजाच्या नेहमी उजव्या बाजूला उभी करायची असते, पण बिल्डिंगमध्ये जागेचा अभाव असल्यामुळे मला तुम्हाला अशी दाखवावी लागली. आणि मी आणि माझे मिस्टर हे व्यवस्थित गुढी उभी करतात, तर ह्याला सपोर्ट द्यावा लागतो. पण मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली आहे कशी गुढी उभारायची आहे ती. गुढी सूर्योदयानंतर लगेचच साडेनऊपर्यंत उभारावी आणि नंतर गुढीला नैवेद्य गोडाधोडाचा दाखवावा. कोणाच्या घरी पुरण असते तर कोणाच्या घरी श्रीखंडपुरी असते. जे काय आपलं गोडधोड असेल ते गुढीला नैवेद्य दाखवावं. घरच्या देवांना म्हणजे देवांना सुद्धा नैवेद्य दाखवावा आणि मग नंतर आपण आहार करावा. तर गुढीची अशा प्रकारे पूजा केली जाते आणि दिव गुढीला धूप दीप लागून हळद कुंकू लावून गुढीला पूजा करायची आहे. गुढीला सांगायचं आहे, तू जशी उंच आहेस, निळ्या निळ्या आकाशाशी नाते सांगते, तशीच आमचीही प्रगती होऊ दे, सद्विचार आणि सदाचार याची झेप घेऊ दे. त्यानंतर गुढीला सादर संगीत नैवेद्य दाखवावा, फक्त तो गोड असावा. या दिवशी चण्याची डाळ भिजायला घालायची आहे आणि गूळ मिक्स करून कडुलिंबाची पानं आणि फुलं मिक्स करून त्याचा नैवेद्य गुढीला दाखवावा आणि त्यानंतर घरातल्या देवाला दाखवून सगळ्या प्रत्येक व्यक्तीने हा नैवेद्य ग्रहण करावा. कडुलिंबामुळे शरीर निरोगी राहते, त्यामुळेच कडुलिंबाचा आणि चण्याच्या डाळीचा गुळचा नैवेद्य या दिवशी ग्रहण केला जातो आणि प्रत्येकाने कडुलिंब या दिवशी खायल खाल्लं गेलं पाहिजे. गुढीपाडवा हा मुहूर्त साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवशी महत्त्वाच्या कामाला सुरुवात करतात, नवीन खरेदीसुद्धा करतात. मराठी नववर्षातला पहिला सण म्हणजे गुढीपाडवा सर्वत्र मोठ्या उत्साहाने व आनंदाने साजरा करतात. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर Smita's vlog चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माहिती कशी वाटली ते सुद्धा कॉमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. सर्वांना हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.